सरकारी रुग्णालयात आता उपचार महागणार किंवा मोफत उपचार बंद होणार आणि केस पेपरसाठीही आता जास्त पैसे मोजावे लागणार. गेल्या काही दिवसांपासून अशा बातम्यांमुळे सर्वसामान्य जनतेत सध्या चिंतेचं वातावरण पाहायला मिळतंय. पण कुलाबा आणि दक्षिण मुंबईतील रुग्णांसाठी एक मोठी आणि दिलासादायक अपडेट सध्या समोर आली. सोशल मीडियावर व्हायरल होणारी दरवाढीची ती बातमी पूर्णपणे खरी नाही. आम्ही या बातमीची सत्यता पडताळण्यासाठी थेट कुलाब्यातल्या शासकीय रुग्णालयात पोहोचलो. तिथल्या वैद्यकीय अधीक्षकांशी चर्चा केल्यानंतर एक महत्त्वाची बाब सध्या समोर आली. महाराष्ट्रातील वैद्यकीय शिक्षण विभागाअंतर्गत येणाऱ्या रुग्णालयांमध्ये कोणतीही दरवाढ झालेली नाही. तिथले दर आजही स्थिर आहेत आणि याबाबत अधिक स्पष्टीकरण देताना वैद्यकीय अधीक्षक नेमकं काय म्हणाले ते पाहूयात.
आता आमचं जे रुग्णालय आहे ते मेडिकल एज्युकेशनच्या अंडर येतं. अ, महाराष्ट्रामध्ये दोन पार्ट आहेत. मेजॉरिटी जे हॉस्पिटल्स आहेत ते डायरेक्टर हेल्थ सर्व्हिसेसच्या अंडर येतात आणि कॉलेजेस वगैरे आहेत, त्याला लागलेले रुग्णालय आहेत ते मेडिकल एज्युकेशनच्या अंडर येतात. तर जी न्यूज होती चार्जेस वाढण्याची अ, ती डायरेक्टर हेल्थ सर्व्हिसेसचे जे हॉस्पिटल आहेत त्यांच्या त्यांच्यासाठी होती. तर तिकडे त्यांनी एक ठराविक सेक्टरमध्ये चार्जेस वाढवलेले आहेत. म्हणजे उदाहरणार्थ की अ, पहिले जिकडे फ्री सर्व्हिसेस होत्या तिकडे थोडेफार चार्जेस त्यांनी चालू केलेले आहेत. म्हणजे आता ओपीडीची फी तशीच ठेवली आहे, पण काही काही चार्जेस त्यांनी म्हणजे आता एम आर आयमध्ये सोळाशे रुपये केलं आहे, सी टी स्कॅनला दीडशे रुपये केलं आहे, डायलिसिसला दीडशे रुपये केलं आहे, मेजर सर्जरीजला पाचशे ते काही काही सर्जरीज दहा हजारपर्यंत गेलेल्या आहेत. तर अशा गोष्टी आहेत थोड्याफार. पण आपल्याकडे जे अ, वैद्यकीय शिक्षणचे जे हॉस्पिटल आहेत अ, तिकडे फ्री तर नव्हतं, फक्त जे अ, गर्भवती माता आहेत आणि वन चाइल्ड आहेत त्यांना आपण फ्री करतो. त्याचा एक प्रोग्राम असतो जे एस एस के आणि जे एस वाय, त्यानंतर आपण त्यांना फ्री सर्व्हिस देतोय आणि ती पण पुढे देत राहणार आहोत. पण बाकी जे आजार आहेत म्हणजे जनरल सर्जरी आहे, E N T, ophthal, ortho किंवा अ, बाकी गोष्टी आहेत, तिकडे चार्जेस चालू आहेत. हां, अ, तिकडे फ्री तर नव्हतं. माझ्या मते दोन हजार सोळा सतरापासून ते चार्जेस लागू आहेत. डी एच एस म्हणजे आरोग्य सेवा. आरोग्य सेवा हे डायरेक्टर हेल्थ सर्व्हिसेसच्या अंडर येतं आणि मेजॉरिटी जे महाराष्ट्रात रुग्ण आहेत, मेजॉरिटी हॉस्पिटल आहेत, त्यांची काळजी डी एच एस घेतं. आता महाराष्ट्रामध्ये जेवढे मेडिकल कॉलेजेस आहे आणि त्याला संलग्नित जे रुग्णालय आहे ते मेडिकल एज्युकेशनच्या अंडर येतात. जे सिटीमध्ये मेजॉरिटी आहेत ते मेडिकल एज्युकेशन आहेत. सेंट जॉर्ज, कामा, जी टी, जे जे हे सगळे मेडिकल एज्युकेशनचे आहेत.
तिकडे असे एक प्रकारचे कोणते चार्जेस लागतात?
हो, आता तरी आमच्याकडे कुठचाही जी आर नाही की ते चार्जेस वाढवले असं आम्हाला सांगितलेलं आहे.
तर स्पष्ट आहे की नियमावलीतले बदल हे सरसकट सर्वच रुग्णालयांसाठी नाहीत. विशेषतः कुलाबा आणि दक्षिण मुंबईतील महत्त्वाच्या शासकीय रुग्णालयांमध्ये उपचार आजही सर्वसामान्यांच्या आवाक्यात आहेत. त्यामुळे सोशल मीडियावरील अर्धवट माहितीवर विश्वास ठेवू नका आणि घाबरून जाण्याचं कोणतंही कारण नाही. कोणतीही माहिती फॉरवर्ड करण्यापूर्वी प्रशासनाकडून त्याची सत्यता नक्की पडताळली पाहिजे. मी Siddhesh Bhandare, Colaba news twenty four.